कर्नाळ्याची निसर्ग वैशिष्ट्य जाणून घेण्याआधी आपण थोडासा त्याचा इतिहास पाहू. कर्नाळा पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात mumbai गोवा महामार्गावर आहे. पनवेलपासून सुमारे 12 ते 13 किलोमीटर अंतरावर आहे. mumbai पासून इथे येण्यासाठी 1.5 तास लागतो. या कर्नाळा किल्ल्याला गावकरी फणीचे टोक असंही संबोधतात. शिवकालात आणि नंतर पेशवाईत याचा वापर केला जात होता. 1968 साली हा परिसर पक्षी अभयारण्य म्हणून जाहीर करण्यात आला. तेव्हापासून महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाकडे याचे व्यवस्थापन आहे. आज मी पुन्हा कर्नाळा पक्षी अभयारण्याला भेट देते, ते बर्डिंग करायला, पण बर्डिंग हाईडमधले. कर्नाळा पक्षी अभयारण्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा सर्वोत्तम काळ मानला जातो. बिपिनजी, आता आपण कुठे चाललोय?
पिट्टा, इंडियन पिट्टाची हाईट वरती.
हा एरिया कोणता आहे?
हा बारापाडा विलेज, कर्नालाच्या ऑपोजिट.
12. ओके ओके. आणि आता इथून किती किलोमीटर अंतरावर आहे ती इंडियन पिट्टाची आहे?
किलोमीटर नाही, अर्धा किलोमीटर, पण थोडा चढान आहे फटके आणि एक स्ट्रीम आपण क्रॉस करतो.
अर्धा. ओके. या बारीपाडा ट्रेकचा मान्सून ॲम्बियन्स मला खूपच आवडला होता. संपूर्ण ट्रेल झाडीखाली आणि दमट आणि थंड अशा वातावरणात सुरू होती. अगदी माळशेज किंवा माथेरानसारखं वातावरण मला वाटत होतं. रस्ता काही ठिकाणी अरुंद, लाल मातीचा, विचकारलेला होता. त्यामुळे ट्रेकला ॲडव्हेंचरस फील मला मात्र येत होता. झाडांच्या फांद्या ओल्या होऊन वाऱ्यावर हलताना आवाज करतात. पक्ष्यांचे आवाज सतत कानावर येत होते. ट्रेलवर कांचन, मोह, तेंदू अशा झाडांची गर्दी मला दिसली. जमिनीवर गवत, शेवाळं आणि रंगीत मशरूम. पावसात धुकं खाली उतरलेलं दिसत होतं, त्यामुळे चालताना अगदी धुक्यात हरवलोय की काय असंही वाटत होतं. थोडासा थंडगार वारा, मातीचा सुगंध, पक्ष्यांचे आवाज, अतिशय सुंदर नैसर्गिक सुख मला अनुभवायला मिळत होतं. यामध्ये एक लहान पाण्याचा ओहळही आम्हाला लागला. वॉटर ट्रेल किंवा आपण म्हणू वॉटर स्ट्रीम, ती क्रॉस करताना खूपच मज्जा येत होती. दगडांवरून पाणी सळसळ करत खाली येत होतं. ट्रेक मार्गावर काही ठिकाणी पाण्याच्या ओहळांवर छोटेसे पूल आणि दगड ठेवलेले होते. उन्हाळ्यात ओहोळ बारीक किंवा कोरडे होतात, पण पावसाळ्यात मात्र त्यात भरपूर पाणी दिसत होते.
We have our hides for Indian Pitta, for Black Nape Monarch and for ODKF. So we have been doing these hides for last 8 years.
He bird hide झाडापासून, बांबूपासून किंवा काठ्यांनी बनवलेली असते. आत बसायला एक बाक आणि खुर्ची असते. समोरून लहान खिडक्या किंवा उघड्या चिरा असतात कॅमेरा किंवा दुर्बिणीतून पाहण्यासाठी. रंगरूप नैसर्गिक असते, जेणेकरून आसपासच्या झाडीत ते सहज मिसळत, म्हणजे कॅमोफ्लॅज होते. तर मोस्टली इथे हिरव्या रंगाचे कापड लावलेले असते.
More numbers of birds every year, each year, because of the conservation and the hide, because we save, at times we get an opportunity to save their nest due to heavy rains from people those who come for hunting, from other prey. So that is what we do here.
आपण इथे किती वर्षापासून करताय? ते किती वर्षापासून कर्नाळ्यात राहताय?
राहतोय तर आम्ही बऱ्याच वर्षापर्यंत बर्डिंगमध्ये आम्हाला जवळजवळ 2020पासून आम्ही सुरू केलं आहे.
याचा तुम्हाला म्हणजे रोजगारासाठी फायदा होतो?
हो, रोजगारासाठी चांगला आम्हाला फायदा होतो.
ओके. बाकीच्या वेळेस तुम्ही काय करता? म्हणजे आता जसं हाईट सुरू होते ओडीकेपची, पिट्टाची पावसाळ्यात.
हां, बाकीच्या वेळी आम्ही शेत आमचं शेती काम करतो.
Okay, thank you.
Indian पिट्टाच्या फोटोग्राफीनंतर आम्ही ब्लॅकनेप मोनार्कच्या फोटोग्राफीसाठी निघालो होतो. ही सगळे पक्षी आपल्या पिल्लांची अतिशय काळजी घेतात. ब्लॅकनेप मोनार्कचं अतिशय शिस्तबद्ध वर्तन मला पाहायला मिळालं. फीकल सॅक व्यवस्थापन म्हणजे पिल्लांच्या विष्ठेचे व्यवस्थापन. पिल्लांनी विष्ठा केली की ती एका पातळ झिल्लीसारख्या थैलीत येते. मेल किंवा फिमेल त्या विष्ठेची थैली चोचीत अगदी अलगद उचलून ती थैली त्या घरट्यापासून दूर नेऊन टाकतात. त्यामुळे घरटं स्वच्छ राहतं आणि गंधामुळे शिकारी प्राणी घरटं शोधण्याची शक्यता कमी होते.
मिलिंदजी, तुम्हाला कंटाळा येतो का बर्डिंगला सोबत येऊन?
नाही नाही, बिलकुल नाही. I am enjoying nature. Thank you.
मी केलेला हा कर्नाळ्याचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. असे अनेक वाईल्ड लाईफचे अनुभव तुमच्यासाठी मी लवकरच घेऊन येत आहे. Thank you.